लोणावळ्याचा घाट या 21 किलोमीटरच्या पट्ट्यात नैसर्गिक सौंदर्य कमी आणि मानवी वेदना जास्त दडलेल्या आहेत. पण खरी भीती रस्त्यावर नाही, तर बाजूच्या रेल्वे मार्गाला जोडलेल्या काळोखात हरवलेल्या बोगद्यांमध्ये आहे, जिथे थंडी नव्हे तर कोणाचा तरी श्वास जाणवतो. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. मुंबई पुणे रेल्वे मार्गावरील लोणावळा खंडाळा घाट हा महाराष्ट्रातील अभियांत्रिकीचा एक चमत्कार आहे. हा सुमारे 21 किलोमीटरचा पट्टा डोंगर आणि दऱ्यांमधून जाणारा अनेक वळणांनी आणि 28 बोगद्यांनी बनलेला आहे. रस्त्यावरील अपघात आणि त्यातून होणारी जीवितहानी यामुळे हा घाट नेहमीच चर्चेत राहिला आहे. मात्र या रस्त्यासोबतच बाजूच्या रेल्वे मार्गाला जोडलेल्या जुन्या बोगद्यांमध्ये एक वेगळेच थंडगार आणि अस्पष्ट रहस्य दडले आहे, ज्याबद्दल फार कमी लोक बोलतात. पार्थ एक 22 वर्षाचा तर्कशुद्ध आणि उत्साही पत्रकारितेचा विद्यार्थी. मुंबईतील एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी तो रात्रीच्या एक्सप्रेसने पुण्याहून मुंबईच्या दिशेने निघाला होता. बाजूला बसलेले होते काका, 60च्या आसपासचे, शांत आणि अनुभवी गृहस्थ, जे नेहमी या मार्गाने प्रवास करायचे. या घाटात ना अपघात काही नवीन नाहीत. काकांनी सहज विषय काढला, पण रस्त्यापेक्षा हे जुने रेल्वे बोगदे जास्त रहस्यमय आहेत पार्थ. पार्थने खिडकीबाहेर पाहिले. रात्रीचा गडद काळोख आणि पावसाळ्यापूर्वीची उष्णता जाणवत होती. कसलं रहस्य काका? अहो, अनेक प्रवाशांनी अनुभव घेतलाय, विशेषतः रात्रीच्या वेळी जेव्हा रेल्वे एखाद्या लांब बोगद्यातून जाते ना, तेव्हा बाहेरची हवा गरम असतानाही आतमध्ये अचानक असामान्य थंडी जाणवते, अगदी हाडं गोठवणारी थंडी. काकांचा आवाज रहस्यमय झाला.
पार्थने हसून दुर्लक्ष केले. असेल एखादा भूगर्भशास्त्रीय परिणाम किंवा बोगद्यातील हवामानातील बदल. काकांनी मानेनेच ठीक आहे असे दर्शवले. तुम्ही वैज्ञानिक विचार करा, पण काही अनुभव विज्ञानाच्या पलीकडचे असतात. रेल्वेने खंडाळा स्टेशन सोडले आणि ती आता सर्वात लांब आणि जुन्या बोगद्यांच्या दिशेने वेगाने जात होती. बोगद्याच्या आत जाताच खऱ्या अर्थाने ती थंडी जाणवली. पार्थलाही आश्चर्य वाटले. ही एसीची थंडी नव्हती, ती दमट, जड आणि विचित्र शांत थंडी होती, जी थेट त्वचेवर आदळत होती. आली बघा ती थंडी, काका हळूच कुजबुजले. रेल्वे बोगद्याच्या मध्यभागी पोचली आणि अचानक एक मोठा झटका देऊन थांबली. इंजनचा आवाज पूर्णपणे शांत झाला. डब्यात भयान शांतता पसरली. काय झालं? कोणीतरी विचारले. काकांनी गडबडीत मोबाईलचा टॉर्च लावला. काहीतरी तांत्रिक बिघाड असावा. हा बोगदा खूप लांब आहे, साधारण 1 किलोमीटरचा. पूर्ण अंधार आणि त्या असह्य थंडीने पार्थच्या अंगावर काटा आला. त्याने खिडकीतून बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला, पण केवळ काळोख होता. पार्थ, खिडकीतून वाकून बाहेर बघू नका, काकांनी गंभीरपणे सांगितले. का? काय झालं? मी ऐकलंय काही वर्षापूर्वी इथे रेल्वेचे मोठे अपघात झाले होते आणि तेव्हापासून रात्री या बोगद्यात जेव्हा रेल्वे थांबते तेव्हा एका वृद्ध महिलेची अस्पष्ट सावली दिसते. ती सावली रेल्वेच्या डब्यांच्या बाजूने हळूहळू चालते. पार्थला हे ऐकूनही विश्वास बसत नव्हता, पण थंडी आणि शांततेमुळे त्याचे मन विचलित झाले होते. पार्थने मोबाईलचा टॉर्च ऑन केला आणि हळूच खिडकीवर लावला. रुळांच्या लगतच्या खडकाळ बाजूवर काहीतरी हलकेसे अस्थिर झुंबर दिसत होते, जसे की पाण्यावर तरंगणारी आकृती. काका, बघा तिकडे कोण आहे? पार्थचा आवाज थरथरत होता. काकांनी टॉर्च बंद केला आणि पार्थला ओढून खाली बसवले. शांत, टॉर्च बंद ठेव, तिला प्रकाश आवडत नाही. पार्थचे डोळे त्या अंधाराला सरावले होते. त्याला दिसले एक अस्पष्ट पांढऱ्या साडीतील वृद्ध स्त्रीची आकृती, जी रुळांना समांतर चालत होती, अगदी धीम्या गतीने, आणि ती त्यांच्या डब्याच्या दिशेनेच येत होती. ती आकृती त्यांच्या डब्याजवळ पोहोचताच ती थांबली आणि तिने हळूच मान वर करून खिडकीतून आत पाहिले.
पार्थच्या अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहिले. तिचा चेहरा पूर्णपणे विद्रूप झाला होता. रक्त वाळल्यामुळे काळवंडला होता आणि तिच्या डोळ्यांच्या जागी खोल खड्डे होते. सगळ्यात भयानक म्हणजे त्या क्रूर चेहऱ्यावर एक थंडगार, भयावह स्मितहास्य पसरले होते, जणू ती प्रवाशांना पाहून आनंदी झाली आहे. पार्थच्या तोंडातून किंकाळी फुटणार होती. त्याने डोळे गच्च मिटले. रेल्वेमध्ये अचानक एक मोठा हिसका बसला आणि इंजिन पुन्हा सुरू झाले. रेल्वे धीम्या गतीने पुढे सरकू लागली. पार्थने धाडस करून खिडकीबाहेर पाहिले आणि तिथेच त्याला खरी भीती दिसली. रेल्वेचा वेग वाढू लागला तशी ती आकृती रेल्वेच्या समांतर चालत होती, पण तिचा चालण्याचा वेगही वाढत होता. रेल्वेने थोडा वेग पकडला आणि ती वृद्ध महिलेची आकृतीही वेगाने धावू लागली. तिच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य आता विजयाचे वाटत होते. ती काही सेकंद वेगाने धावत राहिली, अगदी डब्याजवळ, आणि जसा बोगदा संपला आणि बाहेरचा प्रकाश आला तशी ती आकृती क्षणार्धात हवेत विरून गेली आणि गायब झाली. पार्थ धापा टाकत होता. रेल्वे आता पूर्ण वेगात बाहेरच्या प्रकाशात धावत होती. ती भयानक थंडी आणि तो चेहरा दोन्ही अदृश्य झाले होते. पार्थने काकांना हलवत विचारले, काका, ती कोण होती? ती धावत होती, रेल्वे सोबत धावत होती. काकांनी खिडकीबाहेरच्या वेगवान झाडांकडे पाहत थंड आवाजात खुलासा केला, ती होती त्या अपघातात मेलेली वृद्ध महिलाची सावली. पार्थ, इथे अपघात झाला तेव्हा तिचा पूर्ण देह रुळांखाली चिरडला गेला होता. या भयंकर वेदनेमुळे तिचा आत्मा या बोगद्यातून बाहेर पडू शकला नाही, म्हणून ती आजही इथे धावते. पण ती इतकी क्रूर का दिसत होती आणि ती धावत का होती? कारण तिला बोगद्यातून मुक्त व्हायचं आहे, पण तिला बाहेर पडता येत नाही, कारण तिचा आत्मा अपघाती मृत्यूमुळे एका सीमेमध्ये अडकला आहे. पार्थला समजले की लोणावळा घाटातील बोगद्यात जाणारी ती थंडी केवळ हवेची नाही, तर एका क्रूर आणि भयावह आत्म्यांच्या उपस्थितीमुळे जाणवते, जो आजही आपल्या बळीची वाट पाहत तिथे धावतो. तो प्रवास हॉरर नव्हता, तर एक भयानक अनुभव होता, जो तो कधीही विसरणार नव्हता.
तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.